आज आपण कोन मोजणारी साधने म्हणजेच अँगल मेजरिंग इन्स्ट्रुमेंटचा अभ्यास करणार आहोत. सर्वसाधारणपणे कोन मोजण्याचे एकक हे डिग्री असते, परंतु आधुनिक अभियांत्रिकी युगामध्ये कोन हा डिग्री, मिनिट व सेकंद या एककामध्ये मोजला जातो. उदाहरणार्थ पस्तीस डिग्री पाच मिनिट पंधरा सेकंद. दोन पृष्ठभागांमधील कोन मोजण्यासाठी खालील साधनांचा उपयोग केला जातो. Bevel gauge, universal bevel gauge, bevel protractor, vernier bevel protractor, sine bar व अँगल गेज. आज आपण bevel gauge, universal bevel gauge व बिवेल प्रोटॅक्टर या साधनांचा अभ्यास करणार आहोत. बिवेल गेज या प्रकारच्या गेजमध्ये दोन प्रकारचे ब्लेड वापरतात. पहिलं ब्लेड व दुसरं ब्लेड. हे ब्लेड मध्यभागी असलेल्या नटच्या साहाय्याने कोणत्याही अँगलमध्ये सेट करता येतात. या दोन ब्लेडला या नटच्या साहाय्याने जोडलेला आहे. त्याचप्रमाणे हे ब्लेड या पद्धतीनं कुठल्याही अँगलमध्ये आपल्याला सेट करता येतात. परंतु बिवेल गेजच्या साहाय्याने जॉबचे प्रत्यक्ष माप मोजता येत नाही. ते माप मोजण्यासाठी कोन मापकाचा उपयोग करावा लागतो. या ठिकाणी हा एक जॉब आहे. जॉबच्या या दोन पृष्ठभागांमधील आपल्याला कोन मोजायचा आहे. याप्रमाणे आपण बिवेल गेजचे दोन्ही ब्लेड दोन्ही पृष्ठभागांशी सेट केलेले आहेत. या दोन्हीही पृष्ठभागांमधील कोनीय अंतर आपल्याला कोन मापकाच्या साहाय्याने समजते. युनिव्हर्सल बिवेल गेज या प्रकारच्या गेजमध्ये तीन ब्लेडचा वापर केलेला असतो. नंबर एक, दोन व तीन अशा प्रकारे तीन ब्लेडचा वापर केलेला असतो. ज्या ठिकाणी कोन मोजण्यासाठी बिवेल गेजचा वापर करता येत नाही अशा ठिकाणी युनिव्हर्सल बिवेल गेजचा वापर करतात. याच्याही साहाय्याने जॉबचे प्रत्यक्ष माप मोजता येत नाही, तर ते माप मोजण्यासाठी कोन मापकाचा उपयोग करावा लागतो. बिवेल प्रोटॅक्टर या साधनाने आपणास कोनाचे प्रत्यक्ष माप मोजता येते. याच्यामध्ये अर्धवर्तुळाकार तबकडीवर शून्य ते एकशे ऐंशी अंशांपर्यंतच्या खुणा केलेल्या असतात. या ठिकाणी ही अर्धवर्तुळाकार तबकडी आहे, तर शून्य ते एकशे ऐंशी अंशांपर्यंतच्या म्हणजेच एक अंशाच्या फरकाने शून्य ते एकशे ऐंशी अंशापर्यंतच्या खुणा केलेल्या असतात. बिवेल प्रोटेक्टरच्या साहाय्याने आपण कमीत कमी एक अंशांपर्यंतचे माप मोजतो. Vernier bevel protractor, sine bar व अँगल गेज ही आधुनिक व सूक्ष्म कोन मोजणारी साधने आहेत.